आपल्या हिंदूची संख्या जी घटतीये त्याचं कारणच धर्मांतरण आहे. किन्नर मधले हिंदू किन्नरांना धर्मांतर करायची काय गोष्ट आहे, कशासाठी करतात? ज्या किन्नर लोकांना धर्मांतर करताय ते हिंदू धर्म सोडल्यानंतर त्यांची लोकसंख्येमध्ये जर आपण मोजणी केली, ते इस्लाम धर्म जेव्हा ते स्वीकारतात ते हिंदू सोडून मुसलमानमध्ये जातात. अशी करून हिंदूची जर मुलं मुली तर आपले कन्वर्ट करतात जे, पण किन्नर लोकांना मोठ्या संख्येने कन्वर्ट करत होते ते आपल्या लक्षात येत नव्हतं. आता या शुभांगीताईच्या माध्यमातून आपल्या लक्षात आलं. अशा मोठ्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये धर्मांतर चालतो. धर्मांतर करता कशासाठी? या लोकांची जी मागायची पद्धत आहे, आपले जे हिंदू आहे जे टिकली लावतात, कपाळी कुंकू लावतात, ह्या किन्नर लोकांना ज्या ठिकाणी जसं रेल्वे असेल, महत्वाचे ठिकाण असतील, त्या ठिकाणी टिकली लावलेल्या किन्नराला मागायची परवानगी नाहीये. बरोबर ताई? ह्या लोकांना त्या ठिकाणी मागायला देत नाही. जो किन्नर स्वतःचा धर्म सोडल आणि मुस्लिम धर्म स्वीकारल त्या माणसाला रेल्वेमध्ये मागायची परवानगी आहे. आणि तीही जरी मागितली तर जसं आता इथं कोणतरी ते किन्नरचं नाव घेत आहे, त्या माणसाला यांना महिन्याचा हप्ता द्यावा लागतो, म्हणजे खंडणी खंडणी द्यावा लागते. त्यावेळेस त्यांनी तिथं मागायचं, पहिले धर्मही सोडायचा आणि त्यांना पैसेही द्यायचे. असे करून किती हजार महिना आहे ताई? 10,000. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात सलमाच्या मी जशी माहिती घेतली, सलमाच्या अंडरमध्ये 500 लोक आहे किन्नर. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे 500-500 किन्नर एका एका जिल्ह्यामध्ये त्या मुसलमान जो त्या गादीवर बसलेला आहे त्याच्या ताब्यात आहे. म्हणजे एका जिल्ह्यामधला किन्नर 50 लाख रुपये महिन्याला कमवतो. आमदारची कमाई नाहीये, आमदाराला तेवढा पगार नाही, खासदाराला नाही, मंत्र्याला नाही, पंतप्रधानाला पण तेवढा पगार नाहीये. 50 लाख रुपये महिना किन्नर कमवतो. जातो कुठं? सगळं जिहादमध्ये वापरल्या जातं. जेव्हा इथं आपल्या भारतामध्ये मोगल होते त्यावेळेस या भारतामध्ये 1000 मदरसे होते. फक्त किती? 1000 मदरसे. मोगल गेल्यापासून 800 वर्षानंतर या भारतामध्ये 3 लाख मदरसे झाले. 3 लाख मदरसे झाले. मस्जिदीचा रेकॉर्ड वेगळा आहे, जे रेकॉर्डवर मदरसे आहे त्याचा रेकॉर्ड 3 लाख आहे. असे कितीतरी झाले असेल. म्हणजे जर रेकॉर्डवर घेतले, इनलिगल घेतले तर 8-10 लाख मदरसे आपल्या भारतामध्ये झाले. कुठून आला पैसा? या सगळ्या जिहादमधून आपल्या हिंदू लोकांना कन्वर्ट करायचं आणि त्याच्यातून त्यांना मागायला लावायचं आणि तो पैसा जिहादमध्ये वापरायचा. मूलबाळ तर यांना होत नाही. 50 लाख रुपये महिना घेऊन तो करतो काय? यांच्या मागे चौकशा लागत नाही, दिसून येत नाही. कारण प्रत्येक ठिकाणी पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, हिंदू धर्मात निघलेला माणूस कुठेही आपल्याला तृतीयपंथी माणूस दिसला तर आपण, हिंदू धर्माची प्रथा आहे, कुठल्याही शुभ कार्यात जात असाल तर त्यांना काहीतरी देणगी द्या. असं करून आपण पुढे निघून जातो. पण आपणही लक्षात घेतलं पाहिजे, देताना सुद्धा ज्याच्या कपाळावर टिळा दिसत नाही त्याला अशी देणगी द्यायची नाही. तुम्ही तुमच्या माई बहिणीला, तुमच्या मुलीला लव जिहाद अडकवण्यामध्ये पैसे देताय, तुमच्या मुलाचं धर्मांतर करण्यासाठी तुम्ही पैसे देताय. आपण पैसे देताना सगळे विचार करून पैसे द्यायला पाहिजे.
हे लोक अतिशय सुप्तपणे हे कारवाया करताय. आज या लोकांनी जर सांगितलं नसतं, नाशिककरांना माहिती नसतं झालं. आज आपल्याला कळालं, आपल्याला ह्याच्यातून सावध व्हायचंय. ह्याच्यावर पहिले तर कायदा झाला पाहिजे. हा कायदा करणार कोण? आपले मंत्री करणार, आपले आमदार करणार, आपले खासदार करणार. तुम्ही तुमचं काम केलं, फरांदेताईंना निवडून दिलं, तेही त्यांचं काम करताय. किन्नर समाजासाठी मोर्चासाठी रस्त्यावर उतरले. फक्त आमची एक अपेक्षा आहे आता ताईंकडून, काय येत्या अधिवेशनमध्ये, मागच्या 2 वर्षापूर्वी अधिवेशनमध्ये बोलले होते लव जिहादवर कायदा होणार आहे, तो कायदा ताई आतापर्यंत झाला नाही. गो हत्यावर सुद्धा आपणच विषय मांडला होता, तो आपण सर्वांनी बघितला असेल. तर आता या किन्नरासाठी पण पूर्णपणे लव जिहाद धर्मांतर भारतात जो होतोय, महाराष्ट्रात जो होतोय, तो कायदा तयार झाला पाहिजे. कारण